लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे कला ज्यावेळेला रूममध्ये येते ती रोहिणीला आपल्या रूममध्ये बघते आणि तिला साधारण संशय येतो. मग आता कला सांगायला लागते, तुम्ही माझ्या रूममध्ये? यावरती पटकन आता लगेचच रोहिणी म्हणते, अगं माझं अद्वैतकडे काम होतं आणि अद्वैतकडे काम असल्या कारणाने मी त्याला भेटायला इकडे आले होते, पण अद्वैत कुठे आहे? यावरती लगेचच कला सांगायला लागते, अहो आत्या तो तर खालीच आहे ना. यावरती ती म्हणते, अच्छा नाही मला नाही दिसला, पण म्हणून मी आले आणि मला तहान लागली म्हणून मी तुझ्या रूमचं पाणी पिते, म्हणजे तुला काही हरकत नाही आहे ना? यावरती कला सांगते, नाही काय हरकत असणार आहे. पण कलाला कुठेतरी संशय येतो की आत्ता खालून सध्या आता आत्या आल्या आणि इकडे आल्या, त्याला म्हणजे अद्वैत दिसला नाही. आता तिला काहीच कळत नसतं. मग ज्या वेळेला हे सगळं चालू असतं तेव्हा कला ग्रंथ एकदा तपासून बघते आणि ग्रंथ तपासून बघितल्यावरती मग आता कला तो सुटकेचा निश्वास सोडते. बाकी ग्रंथ ठीक असतो, पहिलंच पान फक्त ते फाटलेलं असतं. मग तोपर्यंत आता इकडे कलाच्या डोक्यामध्ये खूप मोठी युक्ती येते आणि तिच्या डोक्यात युक्ती यायला लागते आणि ती लगेचच आता इकडे ज्या चित्र आहे ते चित्र जोडण्याचा प्रयत्न करते. ती आता अद्वैतला सांगायला लागते, अद्वैत एक गोष्ट लक्षात घे, आपल्याला हे श्लोकाची पानं जर का जोडता येत नसतील तर आपण मागची जी काही चित्र आहेत ना, ही चित्र जर का जोडली तर कदाचित आपल्याला म्हणजे हिंट मिळेल ना. असं म्हटल्यावरती अद्वैतला सुद्धा तिची ही युक्ती आवडते. मग त्यानंतर आता अद्वैत आणि कला जी फाटलेली पानं आहेत त्याची बॅक साईड गोळा करतात आणि बॅक साईडचं चित्र जोडण्याचा प्रयत्न करतात. फायनली बॅक साईडचं चित्र जोडलं जातं आणि मग ते व्यवस्थितरित्या उलटं केल्यावरती पुढच्या साईडचा जो फोटो असतो तो फोटो भेटतो. मग ते आता त्या आपले सेलोटेप घेतात, सेलोटेपने बॅक साईड चिटकवल्यावरती उलट्या साईडचा फोटो सगळा दिसतो आणि त्याच्यामधले श्लोक किंवा त्याच्यामध्ये जे काही मंत्र म्हटलेले आहेत ज्याच्यानुसार पुढचं सगळं करायचं असतं ते आपल्या सुरू करतात. आणि आता खूपच आपल्या कलाच्या युक्तीमुळे कलाला ते श्लोकाचं पहिलं पान ज्याच्यामुळे मेन एंट्री असते ते पान आता भेटलेलं असतं. इकडे तोपर्यंत कला आता ते वाचून खाली येते तेव्हा रजनी आता इकडे उदास असते. तिने फोन लावलेला असतो चांदेकर ज्वेलर्सच्या बँगलोर शाखेला आणि ती सांगते, हॅलो मी रजनी चांदेकर बोलते. यावरती ते म्हणतात, हा मॅडम बोला ना. यावरती आता रजनी सांगायला लागते, मला खरं तर श्रीकांत सरांना बोलायचं होतं. यावरती ते सांगतात, नाही सर तर बाहेर गेलेत, म्हणजे सर कामानिमित्त बाहेर आहेत आणि खूप बिझी आहेत, फोनवरती त्यांना बोलता येईल असं काही मला वाटत नाही आहे. असं म्हटल्यावर ती रजनी थोडीशी उदास होते आणि रजनीला खूपच वाईट वाटतं. कला हे सगळं पाहते आणि ती विचार करते, खरंच या घरामध्ये काय चाललंय, म्हणजे एक संसार धड टिकत नाही आहे. म्हणजे आता तिला सर्वोच्च संसाराचं सत्य माहिती असतं, त्यात रजनी आणि श्रीकांत सर आणि त्यातच अनामिका आणि आता सोहम. ती विचार करते, घरचे हे बाकीचे सगळे मोठे आहेत, यांच्या संसारात मी लुडबुड करण्याच्या आधी मी अनामिका आणि सोहम या दोघांना एकत्रितपणे आणलं तर कदाचित बरं होईल, असा आता ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग ती आता ठरवते की मी आज अनामिकाला काही केलं तरी फोन करते आणि तिच्याशी भेटून तिला बोलून घेते, असं कला ठरवते. आणि त्यानंतर मग आता इकडे तोपर्यंत आपल्याला खऱ्यांच्या घरचा सीन दाखवला जातो. खऱ्यांच्या घरी आता 20 वर्षांनी जो काही मोठा माणूस आता इकडे बघायला येणार असतो काजूला, तो आलेला आहे, त्याचे आई वडील आणि तो माणूस. आणि त्यानंतर मग संगीता सांगते, तुम्ही ना माझी काजल आहे ना, ही आता खरं तर म्हणजे खूप शिकले बरं का. यावरती तो माणूस म्हणतो की शिकले तर ती काय जॉब वगैरे? यावरती संगीता सांगायला लागते, नाही म्हणजे खरं तर ती आता मोठी ऑफिसर वगैरे बनली असती, इतकी ती शिकलेली आहे. पण खरं सांगायचं तर आता तिला मीच म्हटलं की लग्न झाल्यावरती मग काय तुला दुसरा जॉब करायचा तो कर, सध्या तुला आता सध्या जे काही मिळेल ना म्हणजे इथेच जवळपास कर. तर इथे एक कॅफे आहे, काय होते? यावरती आता दिनकर म्हणतो हो कॅफे आहे ते. त्यावरती संगीता म्हणते हो, मग त्या कॅफेमध्ये ती जाते. यावरती तो माणूस म्हणतो म्हणजे हॉटेलमध्ये? ती सासू तिची सांगायला लागते म्हणजे ती वेटर आहे का? संगीता म्हणते नाही नाही अहो ती त्या कॅफेमध्ये. यावरती हे सगळं बोलणं चालू असताना संगीता विषय बदलते. विषय बदलत संगीता सांगायला लागते, खरं सांगू का तर आता माझी मुलगी आहे ना, ही अगदी छान स्वयंपाक करते, मला तर घरात काही बघायला सुद्धा लागत नाही आहे, घरामध्ये सगळं निवडणं टिपणं सगळं करणं हे सगळं सगळं आता ती करते आणि त्याच्यामुळेच मला काही बघायला लागत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती बाई सांगते की अच्छा म्हणजे तुमची मुलीला स्वयंपाक येतो का? यावरती आता इकडे संगीता म्हणते मग अगदी उत्तम, हे जे काही पोहे वगैरे खाताय ना हे सगळे तिनेच बनवलेत. दिनकरला मात्र संगीताच्या या खोटं बोलण्याचा खूपच राग येत असतो. आणि त्यानंतर मग आता दिनकर सांगत असतो, संगीताकडे रागाने बघत असताना काजल झोपेतून उठून आता एकदम नाईट ड्रेसमध्ये बाहेर येते. काजलला पाहिल्यावर त्या सगळ्या लोकांना धक्काच बसतो आणि त्यानंतर मग आता काजलला पाहिल्यावरती संगीता तिच्याकडे बघतच बसते. सगळं जेवण तर हिने केलंय सांगतायत, सगळा स्वयंपाक तर ही करते सांगतायत आणि आता ही या अवतारामध्ये. आणि त्यानंतर काजल आता ती काजलकडे संगीता रागाने बघते आणि सांगते ये काजल आत ये, आणि काजलला आत घेऊन जाते. आत घेऊन जाते, तिला साडी वगैरे नेसवते आणि तिला सांगते हे बघ ही माणसं तुला बघायला आलेली आहेत, तुला पाहण्यासाठी आलेत आणि या माणसासोबत तुला लग्न करायचं आहे. काजलसुद्धा आता रात्रीची म्हणजे काल आदल्या दिवशी घडलेली घटना आता आठवते, कशा पद्धतीने आता इकडे त्या बाईने काजलला माझ्या नवऱ्यावरती डोरे डालतेस असं म्हटलेलं असतं, ते सगळं आठवल्यावरती काजल आता इकडे काहीच बोलत नाही. संगीता म्हणते बाळा तू तयार आहेस ना या लग्नाला? यावरती काजल बिचारी काही न बोलता या सगळ्या प्रकारासाठी किंवा या लग्नासाठी ती तयार होते आणि ठीक आहे आई, मी करेन लग्न असं म्हणायला लागते. आता काजलनेच होकार दिल्यावरती दिनकरला सुद्धा आता काहीच बोलता येत नाही. इकडे आता कॅफेमध्ये आलेली आहे ते म्हणजे रोहिणी आणि राहुल यांची भेट आता कॅफेमध्ये होणार असते. हे दोघंजणं कॅफेमध्ये ज्या वेळेला भेटायला येतात तेव्हा आता राहुल सांगत असतो, म्हणजे मम्मा घरामध्ये बरंच काय काय चाललंय, खरंच हे सगळं एकदम भारी वाटते हं मला. याच्यावरती ती सांगते, तू चिंताच करू नको, यांच्या घरामध्ये अशी काही मी आग लावणार आहे ना की ह्यांना पाणी मागायला सुद्धा आता चान्स मिळणार नाहीये असं ती म्हणायला लागते. त्यावरती हे सगळं चालू असताना इकडे आता कला फोन करते काजलला आणि काजल आता फोन उचलते. कला सांगते, ऐक ना काजल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता काजल सांगते, हे बघा वहिनी, म्हणजे तुम्ही मला माहिती आहे काय बोलणार आहात ते, तुम्ही मला जे सांगणार आहात ते मला जमणार नाही आहे, मी खरंच तिकडे नाही येऊ शकत आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते कला, हे बघ अनामिका, मला तुझं सगळं म्हणणं कळतंय, तुला जो होतोय तो त्राससुद्धा कळतोय, पण असं वागून तू आता स्वतःला आपण न या विषयावरती बोलूया, तू येऊन मला भेट तर. यावरती अनामिका विचार करते, ठीक आहे, ही माझ्यासाठी एक चांगली संधीच आहे. म्हणजे जर का आता ह्या कलाचा वापर करून मला आता काही गोष्टींना करता येत असेल घरामध्ये तमाशा, तर नक्कीच तमाशा करण्यासाठी ही गोष्ट खूपच योग्य आहे असं म्हणत मग आता ती सांगते, ठीक आहे वहिनी, आपण भेटूया. आणि ती आता घरात भेटून खूप मोठा बॉम्ब फोडण्याचा विचार करत असते. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता त्याच कॅफेमध्ये दोघीजणी भेटायचं ठरवतात, ज्या कॅफेमध्ये राहुल आणि आता रोहिणी भेटायला पोहोचलेल्या असतात. कला फोन ठेवते तोपर्यंत इकडे आता संगीता काजलला छानपैकी तयार करून घेऊन आलेली असते. संगीता ज्या वेळेला काजलला तयार करून घेऊन येते आणि त्याच वेळेला आता काजलला पाहून ती मुलाची आई, मुलाचे वडील आणि तो स्वतः मुलगा हे दोघंजणं खूपच खुश होतात आणि खुश होऊन आता इकडे दोघंजणं विचार करायला लागतात, चला मुलगी तर चांगलीच आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे आई सांगायला लागते, हे बघ मुलगी तर तुमची आम्हाला पसंत आहे, पण मी तुला एक प्रश्न विचारते की अचानकपणे घरामध्ये 10 माणसं आली तर तू एक तास आहे तुझ्याकडे जेवण करायला, तर तू काय जेवण करशील असं आता तिला विचारायला लागतात. ज्या वेळेला आता हा प्रश्न विचारला तर आता ती विचारच करत बसते आणि थोड्या वेळात ती सांगते दाल खिचडी. दाल खिचडी म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते, म्हणजे संगीता म्हणायला लागते, हां म्हणजे तिला दाल खिचडी असंच काही म्हणायचं नव्हतं, तर आता तिला हे सांगायचं होतं की तिला म्हणजे पुलाव किंवा मसाले भात असं काहीतरी करेल असं म्हटल्यावर ते मग आता ती सांगते ठीक आहे ठीक आहे असं म्हणत ते आता काही बाही प्रश्न तिला विचारत असतात. बरं, हे सगळं होत असताना काजलच्या डोक्यामध्ये लग्न करायचं नाही हा विचार जरी असला तरीसुद्धा तिचं बोलणं कुणीही ऐकायला तयार नसतं किंवा ती काय म्हणते, तिला काय वाटतं हे कोणी विचारायला सुद्धा आता तयार नसतं.
तोपर्यंत मग हे सगळं चालू असताना काजलला प्रश्नांवरती प्रश्न यांचा भडीमार चालू असतो आणि काजल बिचारी जितकी जमतील तितक्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे कॅफेमध्ये ज्या वेळेला रोहिणी आणि राहुल हे दोघंजणं, रोहिणी आणि राहुल हे दोघंजणं भेटतात त्यावेळेला दोघांची चर्चा चालू असते. कशा पद्धतीने घरच्यांना त्रास द्यायचा, काय नक्की आता रोहिणीचा डाव आहे किंवा रोहिणी या प्रकारामध्ये काय करणार आहे, हा सगळा जे काही दोघंजणं एकमेकींना आता विचारत असतात. आणि त्याच कॅफेमध्ये नेमकी आता पोहोचलेली असते कला. कला ज्या वेळेला त्या कॅफेमध्ये पोहोचते आणि त्यावेळेला ती आता इकडे राहुलला पाहते आणि राहुल कुणासोबत नक्की बोलत आहे हे काही तिला कळत नसतं, म्हणून ती टोकून टोकून आता इकडे त्या इकडे पाहायला लागते. ज्या वेळेला ती आता तिथे पाहते पण तिला कुणीच दिसत नाही आणि त्यामुळे आता इकडे ती इकडे तिकडे वळून पाहते तर तिला कुणीही दिसत नसल्या कारणाने तिला आता बाहेर मागे उभी असलेली रोहिणीसुद्धा दिसत नाही. जेव्हा तिला रोहिणी दिसत नाही आणि त्यावेळेला ती मागे वळून पाहते, कोण आहे नक्की, याला भेटायला आले तरी कोण असं म्हणत ती मागे वळते, पण तितक्यात तिथे अनामिका येते. ज्या वेळेला अनामिका तिकडे येते आणि त्यावेळेला मग आता तिचं बघणं थांबतं आणि त्याच वेळेला या दोघींना राहुल पाहतो. राहुलने या दोघींना पाहिल्यावरती लगेच तो आता इकडे इशारा करतो. मग आता हे दोघंजणं पळून तिकडून बाहेर जातात. तोपर्यंत अनामिकाला मग आता इकडे सांगायला लागते कला की हे बघ अनामिका, मला माहिती आहे की तुला या सगळ्याचा खूपच त्रास होतोय, म्हणजे जे काही घडतंय ना ते सगळं तुला खूपच अस्वस्थ करणार आहे, पण तरीसुद्धा मी काय सांगते, तू या सगळ्याला एक चान्स तर देऊ शकतेसच ना. पण त्याच वेळेला कलाचं लक्ष तिकडे जातं, ती पुन्हा एकदा वळून तिकडे पाहायला लागते. पण त्याच वेळेला तिकडून आता रोहिणी आणि राहुल हे दोघंजणं निघून गेलेले असतात आणि त्यानंतर मग आता दोघं बाहेर आल्यावरती आता इकडे राहुल म्हणायला लागतो, या कलाला सुद्धा आता इकडेच यायला हवं होतं का, काय गरज होती, ही कला इकडे कशासाठी आलेली आहे, म्हणजे त्या अनामिकाला घेऊन आता ही कला इथपर्यंत का आली काही कळतच नाहीये. बरं ते सगळं जाऊ दे, आत्ता इथे थांबण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये, आपण निघूया इकडून असं म्हणत ते दोघंजणं तिकडून आता निघतात. तोपर्यंत आता इकडे ती सांगते, हे बघ पुढचा जो काही प्लॅन असेल ना तो आपण नंतर ठरवूया. तोपर्यंत इकडे आता अनामिका रडायला लागते. कला म्हणते काय झालं अनामिका, मला काय वाटतं घरी सगळ्यांना तुझी खूप आठवण येते, तू घरी आलीस तर सगळ्यांनाच खूप आनंद होईल. त्यावरती अनामिका म्हणते काय करू वहिनी घरी येऊन मी, सोहमचं वागणं किती विचित्र आहे तुम्हाला माहिती आहे का, सोहम माझ्याशी जे काही वागतो ना त्यानंतर मी आता घरी येणं कितपत योग्य आहे हेच मला कळत नाही आहे. यावरती आता कला सांगते, हे बघ तू रडू नकोस, काही झालं तरीसुद्धा सोहम जे काही वागतोय ना मी त्याला समजवेन.
यावरती ती सांगते, नाही वहिनी, अहो तो इतका विक्षिप्त वागतो ना, दारू पिऊन घरी येणं किंवा घरी आल्यावरती मला रूममध्ये मारझोडसुद्धा तो करतो. त्यावरती कलाला हे काही पटत नसतं की सोहम मारझोड वगैरे करेल अशातला तर काही वाटत नाही आहे किंवा सोहम हे असं काही करेल हे वाटत नसतं तिला. पण तरीसुद्धा ती म्हणते, हे बघ अनामिका, तू चिंता करू नकोस, मी सोहमसोबत नक्कीच बोलून घेईन आणि त्याला नक्कीच विचारेन की का असं वागतोय ते. यावरती आता इकडे ती सांगते, नाही खरं सांगू का तर मला नाही वाटत की आमचा संसार टिकेल तरीसुद्धा. मला खरंच या गोष्टीचं खूपच आता हे वाटतंय की आमचा संसार कसा टिकणार आहे ह्या सगळ्या ह्याच्यातून. यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ तू अशी टोकाची अजिबात भूमिका घेऊ नको, काही झालं ना तरीसुद्धा मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता आपण काहीतरी मार्ग काढूया आणि सोहम मारतोय वगैरे हे खरं तर मला पटत नाही आहे, पण ठीक आहे तू जर का हे सगळं म्हणत आहेस ना तर मी हे मान्य करते, पण तरीसुद्धा तू घरी ये, बोल, आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. पण अनामिका सांगायला लागते, नाही वहिनी, सोहमचं वागणं आणि त्याच्या आयुष्यामध्ये दुसरी कोणतीतरी मुलगी असणं हे मी कधीच सहन करू शकणार नाही आहे. असं म्हणत असताना ती आता इकडे विचार करायला लागते आणि तिच्या डोक्यात काजलचा विचार असतो की काजल या सगळ्यामध्ये आता सोहम आणि अनामिका यांच्यामध्ये येते का, हा विषय आता इकडे कलाच्या डोक्यात येतो आणि ती अधिकच अस्वस्थ व्हायला लागते. आणि त्याच वेळेला ती सांगते, वहिनी आमचं नातं संपले, आता आमच्या नात्याला असं काही राहिलेलं नाही आहे, मुळातच काही झालं तरीसुद्धा आमच्या नात्यामध्ये असा कोणताही हे राहिला नाही आहे की ज्याच्यामुळे आता आम्ही दोघं एकत्र येऊ किंवा आम्ही दोघं जणं एकत्रित येऊन आता काहीतरी करू. त्यामुळे वहिनी मला नाही वाटत की तू या सगळ्यामध्ये पडावं, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर कला सांगत असते, हे बघ मी पडत नाही आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटते की या सगळ्यामध्ये आपण आता तोडगा काहीतरी काढू शकतो. अनामिका मानायला तयारच नसते. सोहम कधीच सुधारणार नाही हे तिने मनाने सिद्ध करून टाकलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना कलाच्या डोक्यामध्ये काही विचार असतात आणि तिला कळतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय ते. बरं, हे सगळं होत असताना ती सांगत असते की त्या दिवशी मी डिवोर्स पेपर घेऊन घरी आले होते. आता डिवोर्स पेपर म्हटल्यावरती कलाला जरा जास्तच धक्का बसतो, काय डिवोर्स पेपर घेऊन? त्यावरती ती सांगते, हो म्हणजे जेव्हा मी डिवोर्स पेपर घेऊन आले होते ना त्यावेळेला तिकडे सोहम नव्हता, सोहम तिकडे नसला तरी अद्वैत दादा होते, मग ते तुम्हाला बोलले नाहीत का? अद्वैत दादाही तुम्हाला सांगितलं नाही का की नक्की आता काय घडलं होतं ते? यावरती कला आता म्हणते, काय चांदेकर तिकडे होता, मग चांदेकरने माझ्यापासून हे सत्य लपवलंय. मग ती घरी येते आणि ती सांगते, चांदेकर तू मला सांग मला कोणत्या गोष्टीचा जास्त राग आहे? यावरती अद्वैत म्हणतो, तुझ्यापासून कोणतीही गोष्ट लपवण्याचा. मग कला सांगायला लागते, मग तरीसुद्धा तू माझ्यापासून त्या गोष्टी का लपवल्यास? अनामिका डिवोर्स घेण्यासाठी आली होती, तू का नाही मला सांगितलंस? असं म्हणत ती आता रागारागात हे सगळं विचारायला लागते. बरं, हे सगळं घडत असताना आता मात्र अद्वैत तिची माफी पण मागतो. या सगळ्यामध्ये आता ह्या शापाचं निवारण कसं होणार आणि गुंतागुंतीचा हे सगळी मालिका कशी वळणावरती येणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.